तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राजाभाऊ खरे यांचे झंझावाती वादळ, गावखेड्यापर्यंत पोहोचून मदत करणारा एकमेव नेता म्हणजे फक्त आणि फक्त राजाभाऊ खरे. मोहोळ तालुक्यामध्ये अनेक घडामोडी घडत असताना प्रामुख्याने मोहोळ तालुक्यातील मतदारसंघामध्ये एकच विषय चर्चेचा ठरत आहे, ते म्हणजे अगदी गावखेड्यापर्यंत हा नेता त्या ठिकाणी पोहोचून अनेक वर्षांपासून विकासापासून वंचित असलेले किंवा कुठल्याही वैद्यकीय क्षेत्रात व अन्य कोणत्याही परिस्थितीत अडचणीत असलेल्या कुटुंबाची माहिती मिळताच त्याच क्षणी प्रामुख्याने लक्ष देत त्या कुटुंबातील व्यक्तीला लागेल ती मदत करत अडचणीत असलेल्या कुटुंब किंवा सदस्यांना संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न मोहोळ तालुक्याचे संभाव्य उमेदवार व शिवसेना नेते राजीव खरे यांच्या माध्यमातून वारंवार दिसून येत आहे. याचाच एक पुन्हा प्रत्यय म्हणजे पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील नेपतगाव असलेल्या या गावांमध्ये एक गरीब कुटुंबातील एक तरुण युवक आपल्या डोक्यावर असलेल्या कर्जापायी व होणाऱ्या त्रासामुळे आपल्या शेतात जाऊन फाशी घेत आत्महत्या केली. सदर ही बाब उद्योजक राजू खरे यांना समस्या तात्काळ त्यांनी कुटुंबाची भेट घेत सांत्वन करत व आत्महत्या केलेल्या युवकाची समोर दोन लहान मुलं दिसताच त्यांच्या भवितव्यासाठी खरे यांनी तात्काळ रोख पन्नास हजार रुपयांची मदत केली. तालुक्यात मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी देत मतदारसंघातील जनतेसाठी जणू काही संकटमोचकच बनले असल्याचे नागरिकांमधून चर्चा होताना दिसून येत आहे.
पुष्पा उत्तम कदम, राहुल मुलगा होता. पुन्हा ह्याच कर्जापायात मला काय कळू दिलं नाही त्यांना, सांगितलं नाही. असं आम्ही गावाला गेल्यानंतर त्यांना मागं पास घेतलं. असे कशानं त्याच्या जीवालाच ठावा आम्हाला काय, मला तर काय सांगितलं नाही. एक आहे ती गाडीवर जातंय आणि त्यांना त्याचं ते शेती बघत होतं, ते मागलं सगळं बघत होतं.
त्या मुलाला मुलं किती आहेत?
दोन मुलगी आणि मुलगा. मुलगी सातवीला आहे, मुलगा चौथीला आहे.
कधी घडली घटना ही?
वीस तारखेला
वीस तारखेला. कुठे घेतली आत्महत्या केली असं?
शेतात. ही काय परिस्थिती हीच घ्या आहे असंच रोज कामाला जाते. आता वीस तारखेपासून अशी घरात झोपूनच आहे.
मी नेपतगावचा तंटामुक्त अध्यक्ष विठ्ठल हेगडकर. राहुल कदम यांची आत्महत्या वीस तारखेला घडली. त्यांच्या घरच्या शेतात, या घरापासून एक किलोमीटर अंतरावर घडली आणि ती वार्ता आम्हाला कळता आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्यांचा पंचनामा करून त्यांचा विधी झाला. ही बातमी राजू ख खरे यांना कळाली. आमच्या सरपंच, नेपतगावचे सरपंच पांडुरंग पळकळे यांनी कळवली आणि तात्काळ त्याने आम्हाला फोन केला की मी संध्याकाळपर्यंत तुमच्या गावी येतो.
आणि ते गावी आले आणि त्यांच्या घरच्याचं सांत्वन करून त्यांना आधार दिला. नंतर दहावा झाल्यानंतर ते परत आले आणि ती अडचण विचारून त्यांना एक पन्नास हजाराचा चेक त्यांनी या ठिकाणीच माझ्यासमोर सरपंचासमोर दिला. ही एक खरंच गरिबीला सान खरे साहेबाची, म्हणून आम्ही खरे साहेबाच्या माझं गावच संपूर्ण त्यांच्या पाठीशी राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
अशोक दिगंबर कदम की राजाभाऊ खरे यांना ही जी घटना झालेली कळली राहुल कदम यांची, त्यांनी ताबडतोब चौक संध्याकाळी सहा वाजता चौथी दिवशी आले. परत दहावा झाल्यावर आले, त्यांनी पन्नास हजाराची रोख मदत केली. म्हणजे असे आपले पांडुरंग परकाळे यांनी त्यांना निरोप दिले दिले आलेत. त्यांनी लवकरच मदत करून असा म्हणजे नेताच नाही कुठे की बाबा आपल्या जिल्ह्यात सुद्धा नेता नाही की बाबा गोरगरिबाला मदत करणारा राजाभाऊ खरेच एवढा आहे. म्हणजे भावी आमदार आपले मोहोळचे आहेत.
मी रणजित युवराज कदम. माझा सक्का चुलत भाऊ यांनी आत्महत्या केली. आमच्या गावचे पांडुरंग परकाळे सरपंच साहेब यांना समजता ते आले आणि त्यांनी बोलता बोलता त्यांची राजाभाऊ खरे यांचा संवाद झाल्यानंतर त्यांनी राजाभाऊ खरे आमच्या इथं आले, सांत्वन करून भेट देऊन गेले. दहाव्या अकराव्या दिवशी येऊन त्यांनी आर्थिक मदत रोख पन्नास हजार रुपये देऊन मदत आमच्या कुटुंबाला केली त्यांनी.
राहुल कदम यांचे निधन झाल्यानंतर राजाभाऊला घेऊन आलो इथं कळल्यानंतर. दहाव्या दिवशी कळलं आलो नाही, आम्ही अकराव्या दिवशी आलतो. आल्यानंतर त्यांना पन्नास हजार रुपयाची त्यांच्या मुलांना मदत के केली. असा नेता आपल्या तालुक्यात नव्हतं तर जिल्ह्यातसुद्धा नेता असा नाही. शिवसेनेचा भावी आमदार आहे ती राजू खरे.
आबा हरिबा कदम माझा पुतण्या, तो रोज असं छाटायला जाऊन इकडं तिकडं जगत होता. जगता पंत करता करता कर्जबाजारी झाला आणि कर्जबाजारी झाल्या याच्यात त्यानं आत्महत्या केली. करता करता त्यांनी मग खरे साहेबालाही कळलं पांडू प्रकाळ्याकोंड आणि त्याच्यानंतर ते खरे साहेब इथं अकराव्या दिवशी आले आणि आम्हाला आर्थिक मदत एक पन्नास हजार त्यांनी.